भाकऱ्या खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण बनवणार आहोत पोह्याचेपराटे. त्यासाठी एक वाटी पोहे घ्या, त्यामध्ये एक बटाटा बारीक बारीक किसून टाका, त्यामध्ये अर्धी वाटी दही टाका, थोडं पाणी टाका आणि मिक्सरला पेस्ट करून घ्या. तयार झालेल्या पेस्टमध्ये कांदा, टमॅटो, हिरवी मिरची, लाल मिरचीचे बारीक बारीक तुकडे आणि थोडंसं आलं लसूण पेस्ट आणि लाल मिरचीचा बुका टाकून थोडं मीठ टाकून आणि जिरा पावडर टाकून त्यामध्ये अर्धी वाटी बेसन टाका व धनिया टाकून ते चांगलं मिक्स करून घ्या. तयार झालेले मिक्स आपण थोडं मुरायला ठेवा. नंतर थोडंसं तेल आणि जिराचा त्यावर तडका मारा. मित्रांनो, हे आपलं मिक्सिंग तयार झालेलं आहे. आपण आता त्याला बेकिंग करू. मित्रांनो, त्यात थोडंसं मीठ टाकून परत हलवून घ्या. त्यानंतर मित्रांनो, कढईमध्ये थोडं तेल टाकून चांगला पराठ्याचा आकार द्या आणि थोडं बेकिंग करा. हे बघा मित्रांनो, तयार झाले मस्तपैकी पोह्याचेपराटे.